आदिवासी पाड्यांवर जाणाऱ्या मुलांना आणि आदिवासी पाड्यावरचा रस्ता मिळवून देण्यात आला म्हणून एल्गार कष्टकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांचं शाळेकडून आभार मानण्यात आले. त्र्यंबक तालुक्यातील कळमुस्ते यापैकी हर्षवाडी या ठिकाणी दोन आदिवासी पाडे असून एका पाड्यावर अंगणवाडी केंद्र आणि जिल्हा परिषद शाळा आहे. त्यामुळे या पाड्यातील मुलांना हर्षवाडी या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नव्हता. त्यामुळे पावसाळ्यात या शाळेत जाण्यासाठी मुलांना नदी ओहोळ ओलांडून जीव धोक्यात घालून विद्यार्थ्यांना शाळेत जावं लागत होतं. या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नव्हता म्हणून पावसाळ्याला नदीत जास्त पाणी आल्यानं जाता येत नव्हतं, शाळा बंद ठेवावी लागत होती. याबाबत एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं वेळोवेळी पत्रव्यवहार करून पाठपुरावा करण्यात आला. त्यानंतर त्याची दखल घेत या ठिकाणी आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं पुलाचं बांधकाम करण्यात आल्यानं आता शाळेतील विद्यार्थ्यांची रस्त्याची सोय झाली आहे. शाळेकडून सत्कार करण्यात आला असून यावेळी पूर्वीच्या पद्धतीनं जीव मुठीत धरून या चिमुकल्यांना, कोवळ्या जीवांना प्रवास करावा लागत होता. मागील वर्षी देखील या ठिकाणी एल्गार कष्टकरी संघटनेच्या पाठपुराव्यानं पूल बनवण्यात आला असून या पद्धतीनं यावर्षी लहान मुलं आणि विद्यार्थ्यांना जावं लागत होतं आणि आता हा पूल बनवण्यात आला असून त्यामुळे एल्गार कष्टकरी संघटनेचं शाळेकडून सत्कार करण्यात आला आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.